पुरुषांचं वंध्यत्व म्हणजे काय? तर खूप वेळा आपण सीमेनचे पॅरामीटर्स बघून घेतो, वीर्याचे तपास करतो आणि त्याच्यात आपल्याला बघायचं असतं की काउंट, मॉर्फोलॉजी आणि मोटिलिटी काय आहे. जेव्हा काउंट किंवा मोटिलिटी किंवा मॉर्फोलॉजी नॉर्मल रेंजमध्ये नसली तर आपल्याला प्रेग्नन्सी व्हायला त्रास होतो. तर याची खूप सगळी कारणे असतात, जशी आपण infections, tuberculosis, genetic conditions, chromosomal abnormalities, मग हॉर्मोनल प्रोफाईल चेंज होणं, हे सगळे कंडिशन्समध्ये आपल्याला पॅरामीटर्स वरती खाली होऊ शकतात. तर जेव्हा आपले पॅरामीटर्स डिरेंज होतात तेव्हा आपल्याला प्रेग्नन्सीसाठी त्रास होऊन जातं. तर ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला हे पण बघायचं असतं की स्मोकिंग आणि अल्कोहोलची सवय आपल्याला कमी करायला पाहिजे किंवा ती बंद करायला पाहिजे. अजून दुसरी कंडिशन्स असतात, जशी व्हेरिकोसील कंडिशन असते. ती व्हेरिकोसीलमध्ये आपण सर्जरी करून ते करेक्ट केल्यानंतर आपले पॅरामीटर्स नॉर्मल रेंजमध्ये घेऊन येऊ शकतो. आपले जेव्हा सीमेन पॅरामीटर्स डिरेंज्ड असतात तर आपण मेडिकल मॅनेजमेंट करू शकतो. 2 to 3 months tablets देऊन बघून घेऊ शकतो मोटिलिटी इम्प्रूव्ह होते का, मॉर्फोलॉजी आणि स्पर्म पॅरामीटर्समध्ये काय इन्क्रीज झालं आहे का, ते बघून आपण मग ठरवू शकतो. सपोज हे सगळं करून ते नॉर्मल रेंजमध्ये नाही आलं तर आपण टेस्ट ट्यूब बेबीकडे वळू शकतो. जर तुम्हाला क्वेश्चन्स असेल तर आम्हाला तुम्ही DM करू शकता. Thank you.